तर विद्यार्थ्यांना इकॉनॉमी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण एकोणीस जुलै वीस जुलै रोजी झालेला आरोग्य सेवक भरतीचे जे जी के क्वेश्चन, तांत्रिक क्वेश्चन्स आलेले होते विद्यार्थ्यांना, ते आपण पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल कोणत्याही कारणास्तव, काय करायचं आहे, लगेचच्या लगेच या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्यानंतर, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तसेच सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे, कारण तुमच्यासाठी हा जो सुपर क्लास आहे तयार केलेला आहे आणि क्वेश्चन्स मी आणलेले आहेत जे एक्झाममध्ये आलेले होते. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की कोणत्या भिंगाने निकटदृष्टीता दोषाचे निवारण होते किंवा होऊ शकते ते विचारलेलं आहे. दोष आहे निकटदृष्टीता, अंतर्वक्र भिंगाच्या साहाय्याने, बहिर्गोल भिंगाच्या साहाय्याने किंवा बहिर्वक्र. तर ऑप्शन क्रमांक दोन बहिर्गोल भिंगाच्या साहाय्याने निकटदृष्टीता जो दृष्टीदोष आहे तो त्याचे निवारण होऊ शकते. प्रश्न दुसरा पाहूया. कोणत्या मूलद्रव्याचा अणू सर्वात लहान असतो ते विचारलेलं आहे. कोणते मूलद्रव्य आहे असे, तर ऑप्शनमध्ये helium, lithium, carbon, hydrogen. Option क्रमांक एक हेलियम या मूलद्रव्याचा जो अणू आहे तो सर्वात लहान असलेला विद्यार्थ्यांना दिसून येतो. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी तिसरा की इंद्रधनुष्य प्रकाशाच्या कोणत्या परिणामामुळे दिसते ते विचारलेलं आहे. चला इंद्रधनुष्य आपण पाहत असतो बऱ्याच वेळेस जेव्हा पाऊस होतो तेव्हा. तर ऑप्शनमध्ये आहे अपस्करण, अपवर्तन, आंतरिक परिवर्तन. तर ऑप्शन क्रमांक चार आंतरिक परिवर्तन, अपवर्तक तसेच अप अपस्करण या सर्व परिणामामुळे जो आहे काय आपल्याला दिसतो, इंद्रधनुष्य दिसत असतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा, नैसर्गिक वायूचा प्रमुख घटक खालीलपैकी कोणता आहे? नैसर्गिक वायूचा विचारलेला आहे, मिथेन, इथेन, कार्बन किंवा खाली एक आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मिथेन जो आहे नैसर्गिक वायूचा एक प्रमुख असलेला घटक दिसून येतो. कव्हर करूया पाचवा प्रश्न. आधुनिक अनुवंशिक शास्त्राचे जनक असे कोणत्या व्यक्तीला म्हणतात? आधुनिक अनुवंशिक शास्त्राचे जनक विचारलेले या ठिकाणी Gregor Mendel, de Vries, Swaminathan किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक ग्रेगर मेंडेल यांना जे आहे कशाचे जनक म्हणतात, तर आधुनिक अनुवंशिक शास्त्राचे म्हणतात.
प्रश्न सहावा, पी एस एल व्हीचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. जो इस्रोकडे आहे त्याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे पी एस एल व्ही. तर या ठिकाणी polar short launch vehicle, polar system launch vehicle, polar satellite launch vehicle. तर ऑप्शन क्रमांक तीन पोलर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल असे जे आहे पी एस एल व्हीचे जे आहे ना फुल फॉर्म असलेले दिसून येते. तर या ठिकाणी मृदुकाय प्राणी संघातील प्राणी खालीलपैकी कोणते आहेत? प्राणी संघ विचारलेला आहे मृदुकाय हा, तर ऑक्टोपस, गोगलगाय, सिम्पला किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार सिम्पला, गोगलगाय, ऑक्टोपस हे सर्व जे आहे मृदुकाय प्राणी संघात येता येतात किंवा मोडतात ते आपल्याला दिसून येतात. प्रश्न आठवा, पुढीलपैकी कोणत्या संघातील प्राणी एकलिंगी असतात ते आपल्याला सांगायचं आहे. एकलिंगी कोणत्या संघात असतात? संधिपाद, गोलकृमी, वरील दोन्ही किंवा सरपटणे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. गोलकृमी तसेच संधिपाद या दोन्हीही संघातील जे प्राणी असतात ते काय असतात तर एकलिंगी असतात. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा. या ठिकाणी एरिस्टॉटल यांनी प्राण्याच्या वर्गीकरणासाठी कोणती पद्धत वापरलेली होती? प्राण्याच्या वर्गीकरणासाठी एरिस्टॉटल यांनी नैसर्गिक, कृत्रिम, वैयक्तिक, वैकल्पिक किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन कृत्रिम पद्धत जी आहे एरिस्टॉटल यांनी प्राण्याच्या वर्गीकरणासाठी वापरलेली एक पद्धत आहे. घेऊया दहावा प्रश्न, वस्तूचे स्थान कुठे असेल तर बहिर्वक्र भिंगात मिळणारी प्रतिमा खूप लहान असते ते विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये काय आहे? जवळ असल्याने, लांब असल्याने किंवा अनंत अंतरावर असल्याने. तर ऑप्शन क्रमांक तीन अनंत अंतरावर असल्याने वस्तूचे स्थान या ठिकाणी बहिर्वक्र भिंगामध्ये अतिशय लहान दिसते ते आपल्याला दिसून येते. कव्हर करूया प्रश्न अकरावा, प्रथिनांच्या पचनानंतर हाडांमध्ये कोणते ॲमिनो आम्ल तयार होते ते विचारलेलं आहे. प्रथिनांच्या पचनानंतर हाडामध्ये लायसिन, ल्युसिन, ऑसिन. तर ऑप्शन क्रमांक तीन ऑसिन जे आहे हे आम्ल जे आहे प्रथिनांच्या पचनानंतर हाडांमध्ये तयार होताना आपल्याला माहीत असावे की होते असे. प्रश्न बारावा, या ठिकाणी आसाममधील कोकिलामुखी जंगलाला काय म्हणतात? कोकिलामुखी जंगल जे की आसाममध्ये आहे विद्यार्थ्यांनो, तर याला काय म्हणतात? मोलाई, गोलाई, अंकाई. तर ऑप्शन क्रमांक एक मोलाई असे आसाममधील असलेल्या कोकिलामुखी जंगलाला संबोधले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याची जात दुर्मिळ आहे ते सांगायचं आहे. दुर्मिळ असलेली कोणते प्राणी आहेत? लाल पांडा, कस्तु सॉरी लाल पांडा, कस्तुरी मृग किंवा वरीलपैकी दोन्ही किंवा शहामृग. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य तीन राहणार आहे विद्यार्थ्यांनो. वरील दोन्ही म्हणजेच कस्तुरी मृग तसेच लाल पांडा हे दोन्ही जे आहेत ते दुर्मिळ जातीचे प्राणी असलेले आपल्याला दिसून येतात. कव्हर करूया चौदावा प्रश्न. पाण्याचे असंगत आचरण मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर होत असतो? पाण्याचे असंगत आचरण मोजण्यासाठी फोटोमीटर, ऑडोमीटर, होपचे उपकरण किंवा लॅक्टोमीटर. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य राहणार आहे. होप होपचे उपकरण जे आहे कशाचे, तर पाण्याचे असंगत आचरण मोजण्यासाठी वापरले जात असते, उपयोगात घेतले जात असते. प्रश्न पंधरावा, जर पृथ्वीवर एखाद्या व्यक्तीचे सत्तर किलो वजन असेल तर त्याचे वजन चंद्रावर गेल्याच्या नंतर किती किलोचे राहील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. एक्झॅक्ट हाच नव्हता पण अशाच प्रकारचा प्रश्न होता. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जे आहे किलो जे आहे ते अलग दिलेले असेल, पण एक्झाम्पल आपण घेतलेले आहे की जर पृथ्वीवर व्यक्तीचे वजन सत्तर असेल तर चंद्रावर किती राहील. तर ऑप्शनमध्ये काय दिलेले आहे, ऐंशी, नव्वद, दहा किंवा पन्नास. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन. एखाद्या व्यक्तीचे पृथ्वीवर सत्तर किलोचे वजन असेल तर पृथ्वीवर चंद्रावर गेल्याच्या नंतर त्याचे दहा किलो एवढे वजन फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांनो राहील. कोणत्या कारणास्तव? कारण पृथ्वी पृथ्वीपेक्षा विद्यार्थ्यांनो चंद्रावर सहा पटीने कमी वजन होते कोणत्याही व्यक्तीचे जर पाहिले तर दिसून येते. प्रश्न सोळावा की लघु परिपतन झाल्यावर विद्युत धारेत पुढीलपैकी कोणती गोष्ट होत असते? लघु परिपतन झाल्याने वाढ होते, कमी होते, समान राहते किंवा वरीलपैकी नाही. तर लघु परिपतन जेव्हा विद्युत धारेत होते ना तेव्हा काय होते, विद्युत धारेमध्ये विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच वाढ होताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न सतरावा की दवबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता किती असते? दवबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता, तर ऑप्शनमध्ये आहे ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के किंवा साठ टक्के. तर ऑप्शन क्रमांक तीन शंभर टक्के जे आहे आपल्याला काय, तर दवबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता असलेली दिसते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा आहे, आंतरवक्र भिंगातून मिळणारी प्रतिमा खालीलपैकी कशी असते? आपल्याला पहिल्यात लक्षात घ्यायचं आहे, आंतरवक्र भिंगातून मिळालेली प्रतिमा विचारलेली आहे. मूळ वस्तूपेक्षा ती लहान दिसते किंवा आभासी दिसते किंवा सुलट दिसत असते. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. या ठिकाणी सुलट, आभासी, मूळ वस्तूपेक्षा लहान, तर आंतरवक्र भिंगातून मिळणारी प्रतिमा आपल्याला दिसत असताना दिसून येते. प्रश्न एकोणीसावा की पुढीलपैकी कोणता प्राणी निडारिया प्राणी संघात येतो किंवा मोडतो ते विचारलेलं आहे. निडारिया प्राणी संघात मोडणारा प्राणी कोणता आहे? जेलीफिश, रोहू, कटला किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक जेलीफिश जे आहे निडारिया प्राणी संघात मोडणारा एक प्राणी असलेला दिसून येतो.
प्रश्न विसावा की ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे एक्झाममध्ये नाही आलेला होता, असाच या ठिकाणी इन्सर्ट केलेला आहे आपण. तर विचारलेलं ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला काय म्हणतात? चुनखडी, चुना, विरंजक किंवा विनेगर. ऑप्शन क्रमांक चार विनेगर असे ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला संबोधले जात असते. विद्यार्थ्यांनो, आपल्याकडे इतरही क्वेश्चन्स असतील तर आपण कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे. आणि काय करायचं आहे, या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. एवढ्या मेहनतीने आपल्यासाठी सुपर क्लास तयार केलेला आहे. एक्झाममध्ये आलेले जी के क्वेश्चन्स आणलेले आहेत, त्या कारणा तांत्रिक क्वेश्चन आणलेले आहेत, त्या कारणास्तव काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचं आहे. पुढचा आपला एक्झाम जर असेल कोणताही, जेव्हा आपण पाहसाल आपल्याकडे क्वेश्चन्स असतील, कोणताही असो, ग्रामसेवक असो, आरोग्यसेवक आहो असो, आरोग्य सेविका असो, कुठलाही असो, आपला आपल्याला जर क्वेश्चन्स माहीत असतील तर आपण दिनांक टाकून आपली शिफ्ट कोणती होती तेही टाकून आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहेत जे प्रश्न आपल्याला माहीत आहेत ते. सुपर क्लास आवडला तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे आणि एक सुपर क्लासला लाईक पण लगेच करून घ्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या कोणाला स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.